सिकंदरपूरमधील पूर्ण शिवार पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. लातूरच्या लगतचं पूर्ण शहरातील पाणी नाल्याला येत असल्यामुळं आणि त्या गटात येत असल्यामुळं सगळ्या शेतीचं असं नुकसान झालेलं आहे. कुठलंही शेत पाण्यापासून शिल्लक राहिलेलं नाही. त्यामुळं संपूर्ण ओला दुष्काळ जाहीर करून महाराष्ट्र सरकारनं सरसकट शेतकऱ्यांना मदत करावी असं सगळ्या ग्रामपंचायतीच्या वतीनं, सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही निवेदन अमित अमित विलासराव देशमुख साहेबांना दिलेलं आहे आणि त्याचीच दखल घेण्यासाठी आज हे Congress पक्षाचं शिष्टमंडळ इथं आलंय. यापूर्वी आम्ही सरसकटचे पंचनामे करण्यासाठी तलाठी, ग्रामसेवक आणि मंडळ अधिकारी यांना पूर्ण शेतामध्ये दाखवल्यामुळं आमचे पंचनामे सरसकट घ्यावी अशी विनंती आमची आदरणीय अमित विलासरावजी देशमुख साहेब यांच्याकडे आहे.
बरं, सरकारकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला आता?
सर सरकारकडून आम्हाला जे ओला दुष्काळाचे निकष आहेत ते निकष लावून सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत द्यावी. ज्यांच्या घराची पडझड झालेली आहे त्यांच्या घराच्या पडझडीचे पंचनामे करून त्यांनाही नुकसान भरपाई द्यावी. ज्यांच्या जमिनीची माती घासून गेलेली आहे, बांध घासलेले आहेत, वड्या नाल्याला नदीच्या बाजूला ज्या शेतकऱ्याच्या जमिनी घासून गेलेल्या आहेत त्यांनाही आपण मदत करावी, मोठ्या प्रमाणामध्ये मदत करावी अशी विनंती आम्ही आमच्या आमदार साहेबांकडे केलेली आहे.
ओके.